आपण बघतोय उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे आता वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत. थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मनसेच्या युतीबाबत काय भाष्य करणार हे देखील महत्त्वाचं आहे. रश्मी ठाकरे देखील आता कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेल्याचं आपण पाहिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना काय संदेश देणार हे महत्त्वाचं आहे. मनसेच्या युती संदर्भात काय बोलणार हे महत्त्वाचं आहे. दोन शिवसेना आहेत वेगवेगळ्या, वर्धापन दिन एक आहे. शिंदे सेना देखील वर्धापन दिन साजरा करणार आहे. इकडे ठाकरे गट देखील वर्धापन दिन साजरा करतोय. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या भाषणाकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही नेते आपल्या कार्यकर्त्यांना काय संदेश देतात ते बघणं महत्त्वाचं आहे. इकडे ठाकरे बंधू एकत्र येणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. युती होणार का राज आणि उद्धव यांची याकडे संपूर्ण राज्याचं आणि कार्यकर्त्यांचं लक्ष आहे. त्या संदर्भात आज उद्धव ठाकरे काय बोलतात का ते बघणं महत्त्वाचं आहे. शिंदेच्या शिवसेनेचा वरळी डोम येथे मेळावा आहे. दोन दृश्य आपण बघतोय. ठाकरे सेनेचे आमदार भास्कर जाधव भाषण करतायत.
हीच खऱ्या अर्थानं शिवसेना संपवण्याची वेळ आहे, अशा प्रकारचा दुष्ट हेतू मित्रांनी म्हणजेच भारतीय जनता पार्टीने ठेवला.
षण्मुखानंद सभागृहामध्ये ठाकरेंच्या सेनेचा वर्धापन दिन साजरा होतोय. रत्नागिरीचे आमदार भास्कर जाधव बोलतायत.
आणि त्या भारतीय जनता पार्टीला असं वाटलं की हीच खऱ्या अर्थानं शिवसेना संपवण्याची वेळ आहे. आणि त्या वेळेला कुठलंही कारण नसताना 2014 साली भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेबरोबरची युती तोडली. युती तोडल्यानंतर अख्ख्या देशातली त्यांची जेवढी जेवढी राज्य होती तेवढी तेवढी राज्य त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या पक्षाच्या विरोधात निवडणुकीला उतरवली. अचानकपणे विश्वासघात केला. एकाएकी निवडणूक लढण्याकरता म्हणून योद्धा म्हणून उद्धव साहेब त्या ठिकाणी मैदानामध्ये उतरले आणि आपल्या सर्वांची छाती गर्वानं फुलून येईल. एकट्याच्या बळावर उद्धव साहेबांनी त्यावेळेला 63 आमदार निवडून आणले हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्यानंतर युती करण्याकरता म्हणून मातोश्रीवर खेपा घालणारे अमित शहा आज देशाचे गृहमंत्री आहेत. त्या ठिकाणी काय चर्चा झाली झाली नाही याचा उल्लेख स्वतः देवेंद्र फडणवीस आजचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये केला. नंतर ते 2019 साली बदलले. पहिल्यांदा आज ते आपल्यावर आरोप करताना सांगतात तुम्ही हिंदुत्व सोडलं, तुम्ही काँग्रेस बरोबर गेला, पण ते 80 तासाचं सरकार आठवा सर्वांनी, आपण देखील होला हो म्हणतो. आणि त्यावेळेला पहिल्यांदा अजित पवारांबरोबर युती करून आघाडी करून जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पहिल्यांदा कोणी जर केलं असेल आणि शिवसेनेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलं, देवेंद्र फडणवीसांनी केलं.
पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांनी केलं, हेतू पुरस्कार आपलं पाप लपवून ठेवायचं आणि उद्धव साहेबांच्यावर आरोप करायचा आणि मग त्यांना धडा शिकवण्याकरता म्हणून त्यांचं 80 तासामध्ये सरकार पाडण्यात आलं. त्यानंतर उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्येच कोरोनासारखं संकट आलं. कोरोनाच्या संकटातून कुठेतरी बाहेर पडतो ना पडतो महाराष्ट्र, त्यावेळेला उद्धव साहेबांच्यावर एक खूप खूप मोठी शस्त्रक्रिया करण्यात आली. गेले 2.5-3 वर्ष तुम्ही बघा, चारी बाजूनं उद्धव साहेबांची शिवसेना संपवण्याचं काम सातत्यानं केलं जात आहे. उद्धव साहेबांच्या शिलेदारांच्यावर कोणावर ईडी, कोणावर सीबीआय, कोणावर SIT, कोणावर इन्कम टॅक्स, कोणावर पोलीस चौकशी, अशा प्रकारच्या चौकशा लावून त्या ठिकाणी प्रत्येकाला नामोहरम करण्याचं काम हे सातत्याने गेले 2.5-3 वर्ष होतंय. काही लोक त्या ठिकाणी घाबरले आणि ते त्यांच्या जाऊन गोटामध्ये सामील झाले. पण आज इथं व्यासपीठावर राऊत साहेबांसारखा एक योद्धा समोर बसलेला आहे. त्यांनी परवाच्या दिवशी एक पुस्तक लिहिलं, नरकातला स्वर्गातला नरक, नरकातला स्वर्ग स्वर्ग, अशा पद्धतीचं त्याने एक पुस्तक लिहिलं. मी आपल्याला कळकळीनं विनंती करणार आहे की आपण शिवसैनिकांनी ते प्रत्येकानं पुस्तक वाचलं पाहिजे आणि ते पुस्तक वाचल्यानंतर एक योद्धा सुद्धा त्यांना कसा भारी पडू शकतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ते पुस्तक आहे. दुसरं पुस्तक अनिल देशमुख, माजी गृहमंत्री, ज्यांच्यावर 100 कोटीचा आरोप केला गेला, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी diary of the home minister म्हणून एक पुस्तक लिहिलं, तेही पुस्तक आपण वाचलं पाहिजे. आणि 4 दिवसापूर्वी तुळशीदास भोईटेने लिहिलेलं पुस्तक, त्याही प्रकाशन सोहळ्याला मला बोलवलं होतं, त्यांनी लिहिलं भाजपा जिंकली उद्गार चिन्ह आहे, आणि त्यानंतर भाजपा कशी जिंकली म्हणून प्रश्नचिन्ह आहे. एका वेळेला 6 महिन्यामध्ये जी 3 पुस्तकं प्रसिद्ध झाली, ही पुस्तकं आपण शिवसैनिकांनी वाचली पाहिजे. आजचा लढा हा रस्त्यावरचा लढा जरूर आहे, परंतु आजची लढाई आहे ती सोशल मीडियाची आहे, आजची लढाई आहे ती बुद्धीची लढाई आहे, आणि बुद्धीची लढाई ही आपल्याला बुद्धीनंच लढून जिंकावी लागणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचं वाचन आणि अभ्यास आपण सर्वांनी केला पाहिजे. चारी बाजूनं उद्धव साहेबांना घेरण्याचा प्रयत्न झाला, पण आपल्याला अभिमान वाटतो की सगळ्या बाजूने असा उद्धव साहेबांना त्या ठिकाणी नामोहरम करण्याचा प्रयत्न केला, त्यांना गुडघ्यावर आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना खच्ची करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या कुटुंबापासून नाना तऱ्हेचे आरोप करून त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला. पण आपल्या सर्वांना अभिमान वाटेल की या सगळ्या प्रकारामध्ये सगळे प्रकार केले, सगळ्या प्रकार अवलंबले, सगळ्या प्रकारची सगळी सगळी जेवढी शस्त्र अस्त्र असतात ती वापरली, पण आपल्या सर्वांना अभिमान वाटेल की एक दिवस सुद्धा उद्धव साहेबांनी यांच्यासमोर गुडघे तर टेकले नाहीत, पण साधा चेहरा सुद्धा त्या ठिकाणी पाडला नाही.
चेहरा सुद्धा पाडला नाही. अनेक प्रकारच्या चौकशा, अनेक जण त्या ठिकाणी जे आपल्या पक्षामध्ये गेल्यानंतर स्वच्छ होतात, शुद्ध होतात, याची स्वतः UddhavSaheb या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून आजच्या आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा.
अरे आवाज कुणाचा?
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल.
आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा.
दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
साहेबांना विनंती करतो, आपल्या प्रथेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करावं. यानंतर.